महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन वर्षांपासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नाट्यमयरित्या घडामोडी घडताना आपण पाहत आहोत. shivsena Uddhav Thackeray यांच्या गटामध्ये झालेली फूट असेल, एकनाथ शिंदेंचं बंड असेल, सरकारची पडझड व पुनर्रचना असेल किंवा उद्धव ठाकरेंना खुर्चीवरून खाली खेचणं असेल, यानंतर मात्र मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आमदारांची प्रचंड मोठी घरवापसी. ठाकरेंनी डाव साधत शिंदेंच्या आमदारांना दिला सर्वात मोठा धक्का, आश्चर्याचा धक्का. कोणकोणते आमदार परत मित्रांनो सविस्तर या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून नक्कीच आपल्याला देखील तेवढीच महत्त्वाची वाटेल. आपण जर shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाला मानत असाल तर आपण खाली नक्कीच कमेंट करा, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा shivsena किंवा युबीटी अशा प्रकारे तुम्ही खाली कमेंट करून महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे हात आपण बळकट करू शकता, त्यांना उभारी देण्याचा प्रयत्न करू शकता. बघूया महत्त्वाची अपडेट नेमकी काय आहे महाराष्ट्राच्या या भागातून उद्धव ठाकरेंकडे आमदार घरवापसीत. या सर्व घटनांमुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले आहेत. पण या साऱ्या वादळानंतर मात्र पुन्हा एकदा परिस्थिती अतिशय कडक परंतु उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्माण होते. आज शिवसेनेचे मूळ समर्थक मुंबई ठाण्यापासून ते थेट कल्याण, डोंबिवली, बदलापूरपर्यंत पसरलेत. मुंबईमध्ये ठाकरेंचा बोलबाला गेल्या कित्येक वर्षांपासून होत आहे. मराठवाड्यापर्यंतची जनतेची लाट उद्धव ठाकरे यांच्या मागे उभी राहिली असल्याने चित्र वेगळं सुरू झालंय. स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी शिंदेगटात गेलेले आमदार, अनेक आमदार पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या छत्रछायाखाली येणार असल्याची त्यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यानंतर मित्रांनो नेमके कोणते आहेत आमदार ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र सध्या जे घडतंय ते अतिशय बरोबर आहे. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी मोठे बंड केलं होतं. मोठे बंड केल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंना देखील त्यांना सुगावा लागला नाही, राज्याच्या गृहमंत्र्यांना देखील त्यांना सुगावा लागला नाही. अतिशय प्रचंड चालाखीने शिंदेंनी बाहेर पडण्यास दिले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढा सर्वात मोठा राजकीय भूकंप आपणा सर्वांना पाहायला मिळाला. सत्तेत भागीदारी असणारे एकनाथ शिंदे स्वतः उद्धव ठाकरे यांच्या नंतर दोन नंबरचं पद घेऊन महाराष्ट्राची सत्ता कोविड काळामध्ये जणू काही त्यांच्याच हातामध्ये आहे. अशा प्रकारचं सध्या उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना सर्वच अधिकार दिले होते.
या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी मात्र याचा गैरफायदा उचलल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. पक्षात आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिंदेंनी भाजपसोबत हातमिळवणी केली. अल्पावधीतच शिंदेंचे सरकार सत्तेत आले आणि उद्धव ठाकरे विरोधामध्ये अडकले. तिथूनच मित्रांनो सुरू झाली शिवसेना कुणाची, पक्ष कुणाचा, निकाल कुणाच्या बाजूने लागणार आणि आमदार कुठे जाणार. परंतु काळ जसजसा पुढे गेला तसतसे शिंदे गटातील नाराजी बाहेर येऊ लागली. मंत्रिपदाची आश्वासने पूर्ण झाली नाहीत, भाजपने अपेक्षेप्रमाणे वागणूक दिली नाही आणि जनतेच्या मनातील वागणूक शिंदेंची प्रतिमा उद्धव ठाकरेंच्या तुलनेने बरीच फिकी ठरल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. उद्धव ठाकरेंनी सत्ता गमावल्यानंतरही आपले कार्य थांबवले नाही, ते थेट जनतेपर्यंत शिरले. विविध जिल्ह्यांच्या दौऱ्यांमध्ये त्यांनी लोकांशी संवाद साधला, शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागवला आणि शिवसेना हीच खरी आपली बाळासाहेबांची, शिवसेनेची आणि महाराष्ट्राची ओळख असल्याचं ठाकरेंनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं. आणि इथंच मात्र मित्रांनो बाजी पलटली. शांत, संयमी पण ठाम भूमिका जनतेला भोवली. बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा पुढे नेत उद्धव ठाकरे यांनी लोकांशी थेट नाळ जुळवली. त्याचा परिणाम म्हणजे आज पुन्हा लोकमत सेवेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने स्पष्टपणे वळताना दिसत होते. शिंदे गटातील बऱ्याच आमदारांची अवस्था आज बिकट झाली आहे. काही आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत, काही आमदार एकनाथ शिंदेच्या संपर्कात आहेत, काही आमदार मात्र भाजपच्या संपर्कात देखील आहेत. भाजपने तशा प्रकारचा डाव देखील रचला गेला आहे की कोणत्या आमदारांना आपल्याकडे घेता येईल याकडे कोणते आमदार ठाकरेंचे आहेत. भाजपच्या छायेत स्वतःचे अस्तित्व टिकवणं कठीण बनलं आहे. मतदारसंघामध्ये जनतेला उत्तर द्यायला कठीण कठीण जात चाललंय. कामं होत नाहीत कोणत्या प्रकारची. अनेक आमदारांना वाटू लागले आहे की पुढील निवडणुकीत फक्त उद्धव ठाकरे यांच्याशी राहिलेनाच जनतेचा पाठिंबा मिळेल असं सर्वात मोठं वक्तव्य शिवसेनेच्या बाबतीत केलं गेलं होतं. जनते म्हणजेच ठाकरे, जनता म्हणजेच ठाकरे. मुंबई महानगरपालिकेत ठाणे, नाशिक, पुणे, नागपूर अशा ना महत्त्वाच्या महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद कमालीची आहे, परंतु इथे कल देखील तशाच प्रकारे येत आहेत. तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झालेली, शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना हे नातं, अतूट नातं आता पुढे देखील जाऊ शकत नाही, हीच महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप शिंदे युती स्थितीने सत्ता टिकवली असली तरी अंतर्गत विसंवाद वाढत आहे. भाजपला मुख्यमंत्रीपद हवंय, पण शिंदे सहज माघार घ्यायला तयार नव्हते. दुसरीकडे भाजपला उद्धव ठाकरेंच्या लोकप्रतिनिधींची भीती देखील सतावत आहे. या सगळ्या घडामोडींसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का देण्याची तयारी भाजपा करत आहे.
राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे की येणाऱ्या निवडणुकीत थेट शिंदे गट स्वतंत्रपणे लढला तर त्यांचा पराभव निश्चित आहे. अशा वेळी सुरक्षित पर्याय म्हणून आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे परत येतील, ही महत्त्वाची बाब आहे. महाराष्ट्राच्या जनतेत एक हळहळ व्यक्त होत होती. उद्धव ठाकरेंना अन्यायाने सत्तेतून दूर केले गेले, आज तोच भाव पुन्हा उफाळून आलाय. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची शक्यता सर्वाधिक असल्याचं राजकीय जाणकारांनी आपलं मत व्यक्त केलंय. वृत्तवाहिन्यांवरती दररोज चर्चेत उद्धव ठाकरे यांचा चेहरा, त्यांचा दबदबा प्रत्येक दिवशी असतो हे आपण पाहिलंय. सोशल मीडियावरती पुन्हा एकदा उद्धव ही हॅशटॅग मोहीम सध्या जोरात चालू आहे. तरुण वर्ग उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हे सर्व वातावरण शिंदे गटासाठी धोक्याचं आहे, उद्धव ठाकरे गटासाठी धोक्याचं आहे. आगामी काळामध्ये याचा संपूर्ण वचपा उद्धव ठाकरे यांची शिवसेना काढून आपल्या शिवसेनेमध्ये त्याच नव्या आमदारांना प्रवेश देऊन मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडवण्याची तयारी सध्या भाजपने सुरू केल्याचं जाणवतंय. त्यामुळे मित्रांनो, आमदारांची नावांसह यादी लवकरच येईलच, परंतु सध्या या आमदारांना अस्वस्थ वाटू लागले. ते आमदार सुरुवातीला घर आपलं मातोश्री आहे हे विसरू लागले, त्यामुळे आता त्यांना थेट मातोश्रीची गरज आहे. मित्रांनो, या सगळ्या बातम्यांसह महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील आठ दिवसामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप होईल, त्यामध्ये आपण असणार का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.